भिवंडी कमिटीचे सदस्य पंडित शेठ गुलवी निंबवली, आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
बघा, सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात जमलेली. स्वर्गवासी सुदाम नामदेव पाटील वडपे भिवंडी यांना आजच्या मैदानात झालाय. चेहरा प्रसन्न पाच मिलिंद पाटील कोनगाव भिवंडी. सुंदर असे गाडी मैदान जमलेलं आहे. मिलिंद सेठ, आपलं सुद्धा या मैदानात हार्दिक स्वागत आहे. जुने जाणते चालक आजही चालक ही मालक आहेत.
वडपेवाले कैलाशी नामदेव राजू पाटील वडपेवाले आपली पावती घेऊन जायचे. बघा, सुंदर गाड्या आल्या बघा मैदानामध्ये. फैजल शेखाचं निर्वाध वर्चस्व पाहायला मिळालं. आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजयी चालकाचे, मालकाचे, पाठीराखाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बघा, सत्तावीस झिरो सहा गाडी नंबर आहे, सत्तावीस झिरो सहा. आपण ताबडतोब गाडी साईडला घ्यायची आहे आणि सत्त्याण्णव शहाण्णव नंबर गाडी, आपल्याला विनंती, आपण ताबडतोब गाड्या साईडला घ्यायच्या आहेत.
आज झाले बिंदरचे गुलाचे मानकरी आर्या महेश म्हात्रे कशिली.